हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या सगळ्या ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं, त्यांच्या सगळ्या छोट्या छोट्या मुलांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे यात्रेचा दुसरा दिवस. जसं की यात्रा म्हणजे 2-3 दिवस चालते असतात. आज यात्रा कसं गावात सगळी शॉपिंग, म्हणजे स्पेशली लहान मुलांसाठी हे सगळं हे भरतं. गावात मेळा भरतो सगळा आणि तिथनं सगळे लहान मुलं खूप एक्सायटेड असतात. दिवाळीपेक्षा यात्रेची खूप वाट पाहतात लहान मुलं. ज्या मुली असतात गावातनं बाहेर गेलेल्या, म्हणजे इथल्या गावातल्या ज्या बाहेर मुली दिलेल्या असतात, त्या सगळ्या यात्रेला माहेरी येतात आणि मग छान अशी मस्त लहान मुलांची खरेदी. लहान मुलं सगळ्यांकडनं पैसे घेतात, मामा, मावशी, आजी, आजोबा सगळ्यांकडनं मागून 50-10 रुपये असं सगळ्यांकडनं मागून छान असं शॉपिंग करतात. तर आणि तेच आमच्या ध्रुवने सुद्धा केलंय.
आमचा ध्रुव बघा इथं सकाळ सकाळ आज जत्रालाची शॉपिंगसाठी सगळ्यांकडून पहा शॉपिंग करतोय. आणि काय काय झालं, किती पैसे झाले रुद्र तुझ्याकडे ध्रुव?
लई आहेत.
किती आहेत सांग, कोणी कोणी दिले?
माहीत नाही हो.
कोणी कोणी दिले बाळा?
आणि आजीनी, आजीनी, आनंद मावशीनी आणि डॅडीनी.
हा. हा. हा, मग किती झाले तुझ्याकडं?
आणि हे सगळे सिक्के ना खालच्या घरी भेटले.
सिक्के?
हा, मग मी म्हणलं आणि जत्राला घेऊ, मग हा म्हटलं मी, मग घेतली मी जत्राला.
हा ना.
हा, आणि चला मोजून दाखवतो. एक आणि दोन, तीन.
म्हणजे असं यात्रेला सगळ्यांकडनं पैसे
हा.
चार,
मागतात. हा रिवाज ध्रुव आले आणि रुद्राला दोघांनाही माहिती नव्हता, आर्यनला सुद्धा माहिती नव्हता.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14.
पण थोडंसं आता गावामध्ये आल्याच्या नंतर समजतं. रुद्राला कळालं की लगेच त्यांनी ध्रुवाला सांगून दिलं. आणि मग गेल्या वर्षी कसं यात्रेला गेली ते मुलं, पण कुणाला पैसे मागितले नव्हते आलेल्या पाहुण्यांना. आता सगळे प्रत्येक पाहुण्यांकडनं म्हणजे ते एक आशीर्वाद असतो, प्रेम असतं. नाही मागितले तरी सगळेजण देतात. मम्मी पण जाताना देऊन गेली ती तिघांना पण पैसे, तिघांना पण दे म्हणली हे आणि त्यांना काहीतरी घे. आता काय मुलांचा नाद असतो, जातात काहीतरी घेऊन येतात आणि एक दिवसात तोडतात.
ध्रुवा, काय झालं, तू अमीर झाला का?
हा.
अगं बाई, किती अमीर झाला तू?
आता मी बंदूक घेणार आहे.
बंदूक?
आजीने माझी बंदूक तोडली. चल दाखवतो.
नको दाखवू आता बस.
इकडं बघा काय हाल केलंय.
कुणी, आजीने का?
हा.
तो म्हणतोय मला एवढे पैसे आले, आता मी लय अमीर झालोय.
हा.
किती अमीर झाला तू?
आलंय.
है ना?
हा.
पैसा ही पैसा तेरे पास.
हा. ओ बाबा, मला पैसे दे, मला गाडी आणायची.
अजून द्या.
त्याला घे.
अजून द्या. अजून द्या.
अरे बघ आता अजून माझं नाही.
अजून द्या.
किती दिले?
एका.
20. मला पण 20 दिले.
पावडा ते पाहिजे पैसे.
अक, मला इथं 20.
खिशात किती पैसे आहेत?
अरे चिंता पण पाकिट तू आहे त्याला काय झालं?
अयो, ध्रुव तर लय आमिर झालाय बाबा आता.
याच्यापेक्षा जास्त मी माझ्याकडे 400.
सगळ्यांकडून पैसे घेतोय सकाळ धरून, सगळ्यांकडून.
खिशात का ते अजून खिसा आहे का?
हा काय हे दोघ जण.
माझ्याकडे 400 झाले वॉलेट.
खिशात घाल.
माझ्याकडे तर 500 आले.
अरे खिशात घाल ना.
400.
अजून ते एक बारा बस.
50 आले माझ्याकडे.
हा, बर बर बर.
काय काय घ्यायचं आता जत्रेमधून तुला हे रे?
अरे, आणि रिमोट कंट्रोल हेलिकॉप्टर.
रिमोट कंट्रोल कार.
आंघोळ करून घ्या आधी साहेब.
हा ना.
नाही, रिमोट कंट्रोल हेलिकॉप्टर.
तर चला शुभ सकाळ सगळ्यांना. तर काल झाली आमच्या गावची जत्रा आणि आज सुद्धा जत्राच आहे, पण आज बाळ्या बुबड्याची जत्रा आहे बघा.
म्हणजे लहान मुलांची जत्रा.
म्हणजे हा लहान मुलांची जत्रा. आता हे बघा असे दिवस आले, असे जत्रा वगैरे आल्या की लहानपणीच्या आठवणी आठवतात. कारण आम्ही पण लहान होतो त्यावेळेस आजोळला गेलं की जत्रा म्हणलं की खूप आनंद व्हायचा. सगळ्यांकडून पैसे जमा करायचे, ओ पैसे द्या जत्राला हे घ्यायला, म्हणजे वस्तू घ्यायला. तर मग सगळे कुणी 50, कुणी 100, कुणी 10, 20 असं करून पैसे जमा करायचे, चांगले साचायचे 500 600, आणि मग जत्रात जाऊन काय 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 वस्तू घ्यायच्या.
ध्रुवने आणि रुद्रने बी सकाळपासून सगळ्यांकडून पैसे घेतले.
तसंच आता हा तसंच आता ध्रुव आणि रुद्र पण खूप एक्सायटेड आहेत.
हे आपल्याला पैसे देऊ राहिले. चल लवकर आता.
हा चला आता ते आम्ही पण मागणार आहेत दाजींना. मागच्या वेळेस बाबांकडून घेतले होते पैसे आम्ही, यावेळेस बाबा जेवण केलं कुठे गेले काय माहित नाही, तर मग दिले असते त्यांनी. आता दाजींना मागतो पैसे. तर ध्रुव तर आमचा वर्ष झालंय तसं, वर्षापासून जत्रा जत्रा कधी जत्रा, आणि गेल्या 15 दिवसापासून तर त्याचं वेडच लागलंय त्याला एकदम, मम्मी जत्रा कधी आहे, मम्मी जत्रा कधी आहे. आता आज जत्रा होती, त्याला रात्री म्हणलं तू जर लवकर झोपला नाही आणि होमवर्क जर नाही केला तर तुला जत्रालाच नेणार नाही, मी स्कूलला पाठवेन. रात्री लवकर झोपला पण आणि सकाळी लवकर, आणि रोज मात्र वरडावं लागतं त्याला, उठ उठ उठ. तर आज बघा तयार होऊन गाडीमध्ये जाऊन बसले दोन्ही पोरं, स्कूलला मात्र मारली सुट्टी. तर चला आता आम्ही पण तयार झालोय, कारण आता दुपारी परत लाईव्हचं टायमिंग आहे, त्याच्यामुळे लवकर लवकर आवरलंय आणि म्हणलं लवकर जाऊन यावं उन्हाच्या आधी, आणि नंतर मग आपल्याला बी टाइम भेटेल. मावशी पण थांबला, मावशीला आज थांबून घेतलंय, म्हणलं जाऊ दे आता परत परत तरी कधी आता, तर आज थांबणार आहेत मावशी, मावशी पण येणार आहेत आता आमच्या संग जत्रेला. तर चला आता हा
चला आपण साहेबांकडून पैसे घेऊ. किती पैसे द्या वय हो? वय मावशी, चला आपण पैसे घेऊ.
द्या जत्राला पैसे, चला.
द्या लवकर. अयो, इथे सुटकेस भरून ठेवली काय मला तुम्ही पैशाची?
नाही नाही सुटकेस कायची.
हा
बघा दोघ जण आज लकीली म्हणजे काय म्हणतात अनॲक्सिडेंटली दोघं मॅचिंग मॅचिंग झाले तुम्ही.
साहेब, पैसे पैसे जत्राला, मोबाईल नंतर बघा.
<laughs> मरण मरण
हम्म?
ऐकू आहे ना काय साहेबाला?
अरे आता तर मार्च एंडिंग झालं ना.
मग मार्च एंडिंगचं काय करायचं? लय छोटा केला.
सगळ्या पोरांनी सकाळी त्यांचं पर्स मोकळी केली.
अयो, पैसे बघा काय.
बघा आता पैसे.
10,000 रुपये घ्या.
10,000 रुपये.
10,000 रुपये
10,000 रुपये काय व्हायचे आम्हाला? तुम्हाला ठेवा जरा, नको आम्हाला.
देतो.
एक तर जत्रा म्हणलं का पोरांना तर होतच आनंद, त्याचबरोबर आम्हाला पण होतो, कारण जत्रामध्ये मागच्या वेळेस असं भरपूर काय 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 गोळा करून आणलं होतं आम्ही.
आणि तू पासवर्ड नाही का पासवर्ड?
आता आज पण किती नाही म्हणलं तरी गोळा करून आणणारच.
जरा हा.
किती देता सांगा ना.
अयो.
अयो, ठीक आहे.
ते घेत नाही, असं नाही होणार दाजी.
नका जरा आम्हाला लागत तेवढे.
बरं देतो, ऑनलाईन आहे, थांबा.
ऑनलाईन नको, पैसे काढा लवकर, चला.
ऑनलाईन जत्रात नाही ऑनलाईन जमत.
चालतं ना.
हा हा, अजिबात नाही जमत.
आम्ही जत्रामध्ये यावेळेस सांगितलं, जे ऑनलाईन नाही ते बसूच नका.
नको नको, असं नाही जमायचं.
नको नको, त्या लवकर द्या, लवकर, आम्हाला वेळ नाही. द्या बरं पटकन ते ठेवा मोबाईल.
2च मिनिटं, 2 मिनिटं.
काय बोलाय तुम्ही?
22 47 87. पैसे पाठवतो ना तुला.
मोबाईलवर
बरोबर आहे.
बरं ना, आता कॅशमध्ये एवढे का?
असं काय मागायला ठीक नाही लागत आम्हाला.
बरं चला तिकडे, ऑनलाईन मी करतो बरोबर, चला.
चला, आहेच संगती.
हा चला मग. तुम्ही होता ना गायब, आम्हाला म्हणता घ्या काय घ्यायचं, म्हणता गायब, तसं नका करू.
नाही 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 नाही, चला चला.
चला चला, बसा गाडीत लवकर.
नाही असते तर ऑनलाईन वाले पण असते. चला, मस्त एक थोडी.
आपण सुट्टे पैसे लागते, 10 20 10 20, सेले लॉटे सेले लॉटे.
अगं मारता येईल सेले लॉटे, मग ते मारतील ना. चल.
ते मग ध्रुव आहेत ना सुट्टे 400 रुपये.
ते त्यालाच लागते, त्यालाच नाही पुरायचे 500-600 रुपये.
त्याला बंद देऊ.
हा
हा
त्याला हे देऊ 500, मग 10,000 रुपये द्या.
बरं चला, उशीर होतो चला चला, जाऊ आणा.
चला चला लवकर चला. तर चला निघतो आता. पोरं तर अगोदर तयार गाडीत जाऊन बसले तयार होऊन. ए एक पिशवी घे आर्यन, चल तू पण. चला मावशी.
चला रे.
ये बा, ये हुर्रे लगेच सुरू झालं यांचं. नाचायलाच लागलेत बाई आता. काय एवढं जत्राचा आनंद, बापरे.
तर लाईव्हमुळं ना आम्ही थोडंसं सकाळ सकाळ खूप लवकर आलो. म्हणलं उन्हाच्या अगोदर पण आणि मग वेळेवर घरी जाऊन बाकीची पण कामं होतील. त्यामुळे जत्रा काही इतकी जास्त भरलेली नव्हती, थोडीशीच भरलेली होती. पण चला, मुलांचा हट्ट मोड करण्यासाठी आता कितीही बाहेरनं यांनी खेळणे आणले, कितीही काही टॉईज आणले ना, तर हे यात्रेत फिरून घ्यायचं. मुलांना इतका नाद आहे आमच्या दोन्ही तिन्ही पण. म्हणजे आर्यनला तर नाही, लहानपणी होता, पण स्पेशली रुद्राला आणि ध्रुवला आता काय काय कुठून कुठून उचलतील ते त्याचा भरोसाच नाही आहे. काय काय घेतील आणि काय काय नाही, कारण पैसे तर सगळ्यांकडनं गोळा करून आणलेले आहेत. दुकानं काही जास्त लागलेले नव्हते. मुलांचा एक हे असतं आणि असं वाटतं जाऊ द्या, नको मन मोडायला, येऊ थोडंसं फिरून आणि काय काय त्यांना घेऊन. आता काय टिकवणार आता आहे ना, आणि हे टिकत पण नाही. पण आता हट्ट मानल्याच्या नंतर थोडेफार काय पूर्ण करावे पण लागतात. आणि त्यातली त्यात यात्रा मानल्याच्या नंतर तर मस्त सगळीकडे पहा, रुद्राच्या परीने रुद्राची शॉपिंग चालली. म्हणजे मुलांना पण बघा, शाळेत पण आहे ना एक हे ठेवतात ना बिझनेसच्या याच्या तौरपर, एक असं हे ठेवतात, घरनं पैसे आणायचे, मग आपण त्यांच्याकडनं खरेदी करायचे खाण्याच्या वस्तू वगैरे. असं मुलांच्या स्कूलमध्ये पण चालतं. तर त्यांच्याकडेच पैसे दिले, त्यांनाच घ्यायला लावलं, त्यांनाच काय असेल ते एक त्याचं उरलेले पैसे रिटर्न घ्यायला लावले. तर थोडंफार मार्केटिंगचं पोरांना पण त्यातनं नॉलेज येत आहे. आणि शॉपिंग पण कशी करायची कशी नाही, आम्ही फक्त पाठीमागं स्वाती आणि मी उभं राहिलेलो आहोत. त्यांच्या चॉईसने सगळं चालू आहे इथं. तर रुद्र म्हणला मला कॅब घ्यायची, तर त्याच्या चॉईसचा तो कॅब घेतोय. ध्रुवचं लक्ष फक्त गाड्यांकडं की कुठली गाडी कुठली बंदूक असंच चालू आहे. ही गन घ्यायची, ती गन घ्यायची, असंच त्याचं दाखवतोय खालनं, हे पाहिजे ते पाहिजे, मग ते काढून देणार. आता घरी नेल्याच्या नंतर एक घंटा पण तो टिकवणार नाहीये. पण चला आता घेऊन जायचंय फक्त इथनं असंच. तोच नाही येणारे सगळे मुलं गावातले, त्यांचं तेच चाललेलं आहे. लेडीजपेक्षा लहान मुलांचीच खरेदी जास्त होती. आणि दुसरी एक म्हणजे खाऊची खरेदी.
फाड पैसे. 100 रुपये घे.
अयो 20 रुपये.
कोणती घ्यायची सांग पाटील.
आणि मग त्यानंतर लेडीजचं पण काय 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 यात्रेमध्ये असतंच, बाळ्या बुगड्या म्हणतात त्याला थोडक्यात खेडेगावामध्ये. मग याच्यामध्ये सगळं बांगड्या, कानातले, गळ्यातले क्लचर वगैरे, पिना जे पण आपल्याला लागतं ते सगळं ह्या यात्रेमध्ये आलेलं असतं. मग आता किती नाही म्हणलं, किती घरी शॉप असलं ना तर पाय तिकडं ओढतातच. आणि स्वातीने तर मला घरूनच दम देऊन आणलं होतं, जर तू कानातल्यांकडे गेली तर बघ म्हणले अजिबात कानातली घ्यायची नाही ह्यावेळेस. आणि मी पण म्हटलं होतं की नाही घेणार, आणि खरोखर नाही घेतले, कारण मला आवडलेच नाही. आवडले असते तर मी एखाद दोन का होईना जोड आणले असते. आणि ते न आवडायचं कारण की मी ते बारकाईने पाहिले पण नाही, त्याच्याकडे जास्त गेले पण नाही, एक मनावरच कंट्रोल ठेवलं होतं. काय ते नेऊन पण असं वाटतं, घालणं तर होतं पण आता सध्या आहे आपल्याकडेच भरपूर स्टॉक आहे आणि काय घ्यायचं बाहेरनं म्हणून नाही घेतला. मग थोडंसं मनावरती कंट्रोल केलं. त्यानंतर ह्या थोड्याशा निरंजना वगैरे स्वस्तात मस्त छान आहेत. कधी कधी आपल्याला काही अशा पूजा वगैरे असल्या तर त्यासाठी जास्त प्रमाणात डेकोरेट करायला वगैरे मंदिरामध्ये जास्त दिवे लावायचे असले तर लागतात, घासायला पण सोप्या पडतात ह्या ताईंनो, टेन्शन नसतं. त्यामुळं मग ह्या पण घेऊन टाकल्या मी. एक थोड्याशा अगोदरच्या पण होत्या, मुलांसाठी पण काय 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 पाहावं म्हटलं, आलंच आहे तर चला एखाद दोन वस्तू काही ना काही तर मोकळ्या हाताने तर कोणी यात्रेतून जात नाही, काही ना काही सगळेजण घेतातच. मावशीसुद्धा होत्या आमच्याबरोबर शॉपिंगला. मावशींनी काही नाही एक स्कार्फ घेतलं, मावशी म्हणले एक स्कार्फच बाद झालं मला, बाकी अजून घ्या म्हटलं तर म्हणलं नको अजून काही. आणि अशी छोटी मोठी शॉपिंग, बाकी काय आहे. आणि एक म्हणजे याच्यामध्ये काय हे नसतं बरं का एवढं, पण एक सेंटिमेंट जुडलेले असतात. ज्यावेळेस आम्ही बाहेर होतो ना त्यावेळेस हे दिवस खूप मिस करायचं, म्हणजे यात्रेचे हे दुसऱ्या दिवशीचे, मग ते सगळे पाहुणे येणार, सगळ्यांना आमंत्रण द्यायचं, पाहुणे 4-5 दिवस राहतात. म्हणजे एक लग्न एक असं आहे की त्यावेळेस पाहुणे येतात आणि एक यात्रा. आता लग्नात जरी पाहुणे सगळे जमा झाले ना आपले, तरी पण ते कामामध्येच आपला सगळा टाईम जातो, कुणाशी असं आपल्याला एवढं बोलायला बसायला वेळ मिळत नाही, एन्जॉय करायला वेळ मिळत नाही. पण यात्रा ही एक अशी गोष्ट आहे की आवर्जून बोलवल्याच्या नंतर सगळे येतातच येतात. आणि दुसरी एक गोष्ट की आपल्याला छान असा मस्त रात्रीपर्यंत सगळ्यांशी बोलायला, एन्जॉय करायला टाईम मिळतो, कारण सगळे नातेवाईक त्यावेळेस नक्कीच येऊन मुक्कामी राहतात. तसं मध्ये आधे किती कोणाचं काही असलं ना मुक्कामी कुणी येत नाही, येतात थोड्या वेळ राहतात, जेवण खावण करून निघून जातात. मुक्कामाला किती राहा म्हणलं तर राहत नाहीत बरं का पाहुणे. पण यात्रेला म्हणजे आमचा तरी हा असा अनुभव आहे, यात्रेला सगळे मुक्कामाला राहतात, बाकी एरवी राहायला थोडंसं, कारण प्रत्येकाच्या मागं जबाबदाऱ्या असतात, कामं ज्याचे त्याचे ज्याला त्याला पडलेले असतात. पण यात्रा म्हणल्याच्या नंतर आदल्या दिवशी देवाचं दर्शन, दुसऱ्या दिवशी ही सकाळची यात्रा, हे सगळं मॅनेज करायसाठी मग राहतात पाहुणे आणि ते छान वाटतं. जास्त वेळ आहे ते घेतलं नाही. आणि सगळ्या यात्रेमध्ये सगळ्या लहान मुली, छोट्या छोट्या सबस्क्रायबर वगैरे लेडीज बऱ्याचशा अशा मिळत होत्या. बाहेर गेले की छान वाटतं कुणी असं आपल्याला ओळखल्याच्या नंतर रिस्पेक्टफुली नजरेने. तर सगळ्यांशी भरपूर असं बोललो, फोटोज वगैरे पण काढले. त्यानंतर यात्रेमधल्या ना सगळ्यात छान अशा वस्तू पाहता येईल ह्या लाकडाच्या, हे पोळपाट वगैरे, ह्या लोखंडी अशा कढाया इतक्या छान कमी रेटमध्ये मिळतात ना. म्हणजे सगळ्याच गोष्टी हे बघा, खेळणे सोडून इथल्या बाकीच्या गोष्टींना थोडीफार क्वालिटी असते, खेळण्यांना क्वालिटी नसते यात्रेमधले कोणत्याही, कारण चायना मॉडेल असतात ते, घरी नेलं की बंद पडणं, तुटणं, फुटणं. पण हे चाळणे किंवा लाकडी वस्तू, लोखंडी वस्तू ह्या थोड्याशा चांगल्या मिळतात, कमी रेंजमध्ये मिळतात. भांडेसुद्धा, काचेची क्रॉकरी पहा, थोडीशी अशी हे कप, तर त्या काही काही वस्तू आहेत ना अशा, त्या खूप स्वस्त आपल्याला आपल्या बजेट याच्यामध्ये बसतात. ह्या चप्पलवरती माझं नजर गेली तर ते म्हणे कोल्हापुरी आहे. मी पाहिलं हातात घेऊन, लांबनं छान दिसत होती, पण ही कोल्हापुरी नव्हती. आणि इतकी फ्लॅट होती ना की खालचा कचरा, खालचं सगळं कुठं ओला असलं तरी ते पायाला लागन, कारण त्याला थोडं पण काहीच नव्हतं. मग म्हटलं नको. आणि सोल पण खालचा इतका मऊ होता, हे म्हणले नको घेऊ, उगाच घसरून पडशील कुठं, कशाला कोल्हापूरवरनं मागवता येईल. म्हणलं थोडंसं काहीतरी ठेवावं, एक वेगळं आवडली होती, पण ते खालचं सोल इतका त्याचा हे होता ना, मऊ होता ना, ते पण पडण्याचे चान्सेस. आणि दुसरी एक गोष्ट, चप्पलमध्ये आपण कधी कधी बिना फ्लॅटच्या पहा चप्पल घेतो, एकदम फ्लॅट अशा चप्पल घेतो विदाऊट हिलच्या, तर एकदमच ती जर 2 आणि 3 सेंटीमीटर जर एवढी असेल ना, तर खालचं पाणी जमिनीवरचं किंवा खालचा कचरा सगळा त्याच्या आपल्या पायाला चिकटतो. त्याच्यामुळे थोडी का होईना हाईट चप्पलची घेतलीच पाहिजे. एकदम पण अशा फ्लॅट चप्पला काही कामाच्या नाही, तर जेणेकरून खालचा सगळा कचरा आपल्याला पायाला चिकटेल असा. ध्रुवची नजर इकडं पडली आईस्क्रीमच्या गाडीवरती, मग तो पुढं त्याची डॅडी मागं, तो पुढं त्याची डॅडी मागं, त्याचा असंच चालू होतं. 2-3 आईस्क्रीम त्यांनी जिथं दिसन तिथं जे वाटन ते घेऊ घेऊ खाल्लं, तर मनाला येईन तिकडंच फिरत होता. त्याच्यामुळे थोडंसं उन्हाच्या अगोदर आम्ही गेलो होतो, म्हटलं नको मुलांना ऊन लागन. हे पहा अशा का थोड्याशा स्टीलच्या काही भांडे जे की रोजच्या वापरातले, आणि हे टोपले, हां टोपलेसुद्धा खूप छान स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचे मिळतात. टोपले, लोखंडी वस्तू, लाकडी वस्तू ह्या गोष्टी छान मिळतात. बाकी प्लास्टिक वगैरे यात्रेमध्ये चांगलं मिळत नाही, ज्या पण असतात प्लास्टिकच्या गोष्टी. फक्त ह्या 3-4 गोष्टी ज्या की काही काही गोष्टींना 20-20 रुपयात तर इतक्या छान आहेत ना, म्हणजे दुकानात त्याच खूप महाग असतात. मान्य आहे की इतकी पण त्याला हायफाय, आता जसं आपण पैसे देतो तशी क्वालिटी मिळतो. 50 रुपयाच्या डब्यामध्ये आणि 150 रुपयाच्या डब्यामध्ये जमीन आसमानचा फरक तर असतोच. पण चला यांच्याकडनं तरी कोण शॉपिंग करणार, थोडंफार घ्यावं म्हटलं, आलेच होतं तर काय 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 थोडंसं आम्ही घेऊन गेलो कंट्रोल करून मनावरती. प्रत्येक वेळी आणि जास्त शॉपिंग काही ह्यावेळेस केली नाही. आणि त्यातल्या त्यात ध्रुवच्या आमची रुसारुसी चालू होती, शॉपिंग पण सुरू होती, आईस्क्रीम खाली पडली, रुसून बसला. तिसरी आईस्क्रीम होती, खाली पडली, त्याच्याकडनं कोणीतरी धक्का दिला आणि मग लगेच फुगून बसला इथं रुसून की माझी आईस्क्रीम पडली. जागेवरच उभा राहिला, पुढं येईना मागं जाईना. आम्ही सगळे चल चल म्हणतो, एक नाही दोन नाही, मुलांचं बघा असं असतं. मग आर्यन आला, त्या आईस्क्रीम कडे तो बघत उभा राहिला होता, म्हणून आर्यननी साईडला फेकून दिली आणि म्हणलं चल तुला दुसरी घेऊन देतो. मी त्याला म्हणलं चल बाळा तुला दुसरी घेऊन देते. तेव्हा कुठं आला, इथं आला म्हणला की नाही मला आई गॉगल पाहिजे, मला हिरो सारखं दिसायचंय.
मग त्याच्या चॉईसचा इथं गॉगल बसले मी घेत. हा नको तो नको, हा घेतला थोडासा छान असा. तर म्हणला हा नको मला ब्लॅक पाहिजे म्हणला, हिरोसारखा हा नाही पाहिजे मला म्हणला, तो पाहिजे. हात करून दाखवायला लागला. मग परत दुसरा पुन्हा घेतला मी. तेव्हा कुठं शांत बसला.
इकडे बघ, इकडे बघ.
इतका जिद्दी आणि आगाव आहे ना तो घरामध्ये.
<laughs> पड नाही.
त्यानंतर हा आहे पहा यात्रेचा खाऊ, जो की यात्रेमध्येच ताजा ताजा मिळतो आणि प्रत्येक यात्रेमध्ये असतो. आता आजकाल तर गावचे जे आठवडे बाजार असतात ना तिथं पण येतोय बरं का, पण अगोदर हा यात्रेतला खाऊ खाण्यासाठी ना वर्षभर यात्रेची वाट पाहावी लागायची. आजकाल आठवडे बाजार असतात सगळीकडे, गावगावी भरतात, तर मग घेऊन जातं माणूस इझिली आणि ताजं पण असतं, ते सुद्धा ताजं असतं, हे सुद्धा ताजंच असतं, त्यामुळे इझिली आता भेटायला लागलेलं आहे. पण पहिले स्पेशली हे जे लाडू आहेत ना पहा, हे डाळीचे, हे खाण्यासाठी मी वर्षभर आजोळच्या यात्रेची वाट पाहायची. नेप्तीच्या, नेप्ती आमचा आजोळ आहे, तर तिथल्या यात्रेची आम्ही वाट पाहायचो. कारण मध्ये आले ना हे लाडू मिळत नव्हते. दुकानातनं जरी आणले, सांगितले ना घरी वडिलांना आणायला की ते मोतीचूर वगैरे आणायचे, मग त्याच्यात ती टेस्ट नव्हती. पुन्हा जिलेबी पण, जिलेबी किंवा मग हे जी हे आहे काय म्हणतात याला गुडीशेव, ती सुद्धा यात्रेतल्यासारखी दुसरी एरवी आपण दुकानातनं घेतली ना की तशी लागत नव्हती. मग ती यात्रेची वाट पाहायची स्पेशली ती यात्रेचा खाऊ खाण्यासाठी. बापरे. पण आता चला छान झालंय, सगळीकडे आठवडे बाजार झाल्यामुळं कधीही यात्रेचा खाऊ आणता येतो आणि खाता येते. तर प्रत्येक व्यक्ती यात्रेला आल्याच्या नंतर हा खाऊ प्रत्येकाच्या घरी जातोच. शिवाय पाहुण्या रावळ्यांना पण घेऊन जातो आपण द्यायला. घरात कुणी मुली आलेल्या असल्या तर त्यांच्या घरी पण आपल्याला हा खाऊ द्यावा लागतो. तर इथनं बराचसा असा आम्ही खाऊ घातला, मावशींसाठी पण घेतला आणि आम्हाला घरी पण घेतला. आता तो 8-15 दिवस घरात लोळणार आहे, पण एक प्रथा असती, न्यावा लागतो घरी, डब्यामध्ये भरून ठेवायचा चांगला. मी म्हणते महिनाभर लोळणार आहे तो, एक दिवस खातीन आणि नंतर डब्यांमध्ये भरून तो तसाच पडणार आहे.
तर चला त्याच्यानंतर घरी आलो बघा, आता वाजलेत 12, भर ऊन झाले आणि आता खरी गर्दी सुरू झाली होती जत्रेमध्ये. आणि आता आम्ही आलो घरी आणि घरी आल्याच्या नंतर बघा यांच्या खेळण्या मारणाच्या गोळ्या करून आणल्या त्यांनी. आता काय काय आणले बघा ध्रुव बाळाने.
आणि रिमोट कंट्रोल कार आणि याची सेल आणि याचं चार्जिंग आणि हे बंदूक पुष्पराजची आणि ही गन माचीसची.
हा एवढं आणलं. आणि आणखी क्यूब पण आणलाय ना तुला?
हा.
आणि तुला काय काय आणले दाखव चल.
किचन
हा
आणि मला लेझर लाईट भेटली, किचन घेतली.
आता भांडण नाही करायचे हा? लेझर हा, अजून अजून आणि तुला किचन कशाला पाहिजे?
किचन घेतली. ही गाडी घेतली. अजून काय नाही एवढं. बॅगेला लावाय.
बॅगला लावायला. बघा यांची झाली एवढी शॉपिंग. आता वाजलेत 12, लाईव्हचं टायमिंग होणार आहे, त्याच्यामुळं आता पहिले जेवण करून घेतो. जत्रेमध्ये बरंच लय काय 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 खायला पण आणले, कारण जत्रेतलं खाऊ म्हणल्याच्या नंतर पोरांना आनंद होतो आणि त्याचबरोबर आपल्याला सुद्धा होतं, कारण ताजी ताजी बर्फी, त्याच्यानंतर बरंच सगळ्याच ताज्या वस्तू असतात, गुडीशेव हे ते खूप छान लागतं खायला. तर बघा हे पा जेवायला घेतलंय ताईंनी, गरम गरमागरम वडेपाव आणलेत. त्याच्यानंतर
सगळं बघा आज मिठ्ठा वडा आहे.
आज सगळंच गरम आहे.
तर हे पहा, याच्यानंतर आता झाली संध्याकाळ. तर तुम्हाला जसा व्हिडिओ शेअर केला तिकडून जत्रेहून आलो आणि दुपारी लाईव्हलाच लाईट गेलेली होती, तसा कसा बसा लाईव्ह घेतला. बऱ्याच ताईंनी जॉईन, ज्या ताईंनी लाईव्ह जॉईन केला होता त्यांना माहीत पण असेल. आणि नंतर मग ते संपल्याच्या नंतर जी मोबाईल सगळे स्विच ऑफ झाले एका मागे एक, तर तसे त्याच्यानंतर लाईट म्हणजे ज्यावेळेस तुमच्यासोबत बोलत होते जी मोबाईल स्विच ऑफ झाले ते डायरेक्ट संध्याकाळीच आता फार 8 वाजता लाईट आली, 7:45 8ला. आणि डीपी मध्येच प्रॉब्लेम झालता, म्हणजे अख्ख्या वस्तीवरची सगळ्यांचीच लाईट नव्हती, कुणाचीच नव्हती. मग ती आली तिथून पुढं मग स्वयंपाक वगैरे सगळं झाला आणि मोबाईल चार्जिंगला लावले सगळे. आणि मग आता इन्व्हर्टर तर होतच म्हणा, पण ते किती वेळ बॅकअप देणार. 2-3 दिवसापासून जसा पाऊस पडला तसा डीपी मध्ये सगळ्यांचाच प्रॉब्लेम झालता. मग आता आता जेवण वगैरे झाले तर आता म्हणलं चला आम्ही काय काय शॉपिंग केली जत्रामध्ये ते तुमच्यासोबत शेअर करावं. जास्त तर काही नाही केली नाही, पण चला जी पण आहे छोटी मोठी त्याच्यातच मग खूप आनंद आहे याच गोष्टीमध्ये, तर तुमच्या शेअर करतोय बघा त्या पिशवी ते. तर आज मावशी पण मुक्कामाला बळच ठेवून घेतल्यात. मावशी म्हणल्या मी जाते आज, पण म्हणलं नाही आजच्या दिवस राहतो मी, कारण एकदा गेलं का परत तीनदा तीनदा येणं होत नाही. आणि त्या असला की करमतं चांगलं, मस्त गप्पा गोष्टी चालत्यात. त्याच्यामुळे म्हणलं त्यांना म्हणलं राहतो मी, जाऊ नका. तर आज बळजबरीने ठेवून घेतलं, पण उद्या मात्र सकाळच्याच पारी लगेच जातील त्या, थांबायच्या नाही. काका सकाळीच गेले. चला आता दाखवतो तुम्हाला काय काय आणले. तर बघा सगळ्यात अगोदर ह्या सुंदर अशा बांगड्या घेतल्या होत्या, जसं की 100 रुपयाच्या 4 असतात. आता जत्रा म्हणल्याच्या नंतर बघा लोकलच असतंय, पण छान वाटल्या. म्हणलं चला मग काहीतरी घ्यावं म्हणलं.
दोन चार वेळा घालून द्यायचे फेकून.
हा म्हणलं मग 4 एकच सेट घेतला. म्हणलं ताईला म्हणलं तुला एक एक घे आणि मला एक एक घेते.
म्हणजे हे असं शाईन जाणार पडणार, पण ठीक आहे चला 100 रुपयात येतं तरी काय.
हा तर मग बघा अशा पद्धतीच्या मध्ये एक एक स्टोन आहे आणि सुंदर दिसायला, लुक वाईज छान येतं. तर हा हे एक झाला पॅटर्न. त्याच्यानंतर बघा दुसरे छान छान असे क्लिप्स, म्हणजे जे की हेअर क्लिप आहेत त्यावाल्या घेतल्या 3-4 प्रकारच्या. तर या आवडल्या, छान वाटल्या, तर म्हणलं चला हे पण घेऊन टाकावा. तर हे 4 प्रकारच्या 4 घेतले बा, हे बो छान येतं. आणि त्याच्यानंतर हे वाले 2 घेतले, हे पण खूप सुंदर आहे. म्हणलं कधी मध्ये केसांना लावायला छान येतं. तर हे किती कितीला बसले ताई आपल्याला?
20-20.
हा हे 20 रुपयाला एक असा बसला एक पीस, आणि ते पण 20 रुपयालाच.
सगळे 20-20.
हा 20-20 रुपयाला. आता जत्रा म्हणायच्या आता जत्रा म्हणायच्या नंतर सेल आहे, लॉट आहे, ते असेच डायरेक्ट ते स्पीकर लावून देतात आणि त्यांचं चालूच असतं, काही घ्या 20 रुपयाला, काही घ्या 20 रुपयाला, अशा पद्धतीचं.
छान आहेत हे, छान आहे, पण हे पण हे पण
सुंदर आहेत दिसायला एकदम. त्याच्यानंतर बघा हे पण 20-20 रुपयाचे टिफिन आहेत, छोटे छोटे बघा डब्बे. म्हणलं मुलांना स्कूलमध्ये चटणी वगैरे देण्यासाठी छान येतं. तर एरवी हा जाड आहे म्हणावा असं, म्हणजे 20 रुपयामध्ये असं वाटत नाही, पण वस्तू मस्त आहे एकदम.
पण क्वालिटी छान आहे याची.
कारण चटण्या वगैरे द्यायचं म्हणलं की प्रश्न पडत असतो की कशात द्यायचा. पहिले एक टिफिन छोटेसे असे एक दोन होते, पण ध्रुवनी आणि रुद्रनी हारून टाकले. त्याच्यानंतर काय परत बाजारात जाणं म्हणजे जाणं झालं, पण लक्षात काय राहिलं नाही, तसंच राहून गेलं. आज दिसले मात्र मग लगेच घेतले आम्ही. तर हे पण पहा मोठ्या साईजमध्ये दोन घेतलेत, तर हे पण 20-20 रुपयालाच घेतलेत पहा.
मेन म्हणजे जाड आहे त्याच्यामुळे.
आणि काय येतं 20 रुपये, 10 आणि 20 रुपयामध्ये सांगा, मुलांची चॉकलेट सुद्धा येत नाही. आणि त्या मानाने 20 रुपयाच्या मानाने खूप सुंदर आहे असे, एकदम पातळ नाही का काय नाही, एकदम छान आहेत असे. आणि त्याच्यानंतर बघा ह्या दोन निरंजन्या, जसं की वेगळ्या काहीतरी प्रकार वाटला मला, अशा उंच आहे तर खाली बेस वगैरे त्याला. आणि साधी निरंजने तर असतातच आपल्याकडं, पण ह्या जरा वेगळ्या वाटल्या म्हणून ह्या घेतल्या आम्ही. छान आहे म्हणलं काही पूजेसाठी वगैरे ठेवायला मस्तच आहेत. तर ह्या पण घेतल्या दोन 20-20 रुपयालाच ह्या सुद्धा. तर बघा अशीच झाली शॉपिंग. आता ह्या वेळेस काही कानातल्याची वगैरे काही केली नाही आम्ही जत्रेत शॉपिंग, नाही तर दरवेळेस टोपले वगैरे बरंच काय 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 गोळा करून आणत असतो, पण ह्यावेळेस सगळी घाई गडबड आणि म्हणजे घ्यायचं पण नव्हतं एवढं, काही वस्तू होत्या तशा सगळ्या, त्याच्यामुळे हे जे वाटलं जरा बरं बरं एवढंच घेऊन आलो. पण चला मागच्या वर्षी तर किती भरमसाठ जवळजवळ 18-20 जोड कानातल्याचे आम्ही घेऊन आलो होतो.
18-20 नाही बरेच.
हा सगळे 15 रुपये 20 रुपये 15 रुपये 20 रुपये, तर ते आत्तापर्यंत गेले आम्हाला. अजून तर त्याच्यातले काही आहेत बरेचसे 5-6 जोड आहेत का त्याच्या अजून घातले पण नाही, वर्ष झाले तसेच येतं. तर त्याच्यामुळे ह्यावेळेस कानातल्याकडं मात्र वळालोच नाही आम्ही. बाकी मग ह्या एवढंच शॉपिंग केली. तर चला हा होता आपला आजचा jatra स्पेशल व्हिडिओ. तर जास्त काही घ्यायला जमलं नाही, त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ छोटा झाला असेल. तर चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. तर सगळ्यांना बाय.